नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मुंबई येथे मैत्रीपूर्ण बिनजोडची लढत होणार आहे आणि मित्रांनो, ही लढत कोणामध्ये होणार आहे जर माहीत नसेल तर पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत की उद्या बिनजोडची लढत, मैत्रीपूर्ण लढत होणार आहे मुंबई येथे. वडकीचा मैदान पाहिल्यानंतर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा काळीज आणि संतोष तोडकर दादा यांची आन बान शान सुंदर वडकीचं मैदान पाहून मुंबईमध्ये बिनजोडसाठी सज्ज झालेलं आहे. मित्रांनो, सुंदर आदत काळामध्ये बिनजोड गाजवलेला असा सुंदर आपल्याला माहितीच आहे. असे तीन बिनजोड जे सुंदरनं गाजवलेले, देसाई बिनजोड, सुंदर आणि भारत वर्सेस Mathur. Mathur ह्या लढतमध्ये विन झाला होता, पण सुंदरचा चांगलाच बोलबाला होता या मैदानात. या बिनजोडच्या लढतमध्ये Mathur विन होऊन पण सुंदरचीच हवा होती. असा सुंदर आणि चांगलीच बोली लागली होती या सुंदरला. तसेच दुसरी लढत कर्जतमध्ये सर्जा आणि सुंदर घरची गाडी पळाली होती. ही लढत मेहबूब आणि वरदान वर्सेस सर्जा आणि सुंदर अशी लढत झाली होती आणि या लढतीमध्ये समान निकाल भेटला होता. तसेच तिसरी कडाव येथे लढत झाली होती. Mathur आणि सुंदर अशी यवन जोडी, अपराजित जोडी मेहबूब आणि वरदानसोबत ही लढत झालेली होती आणि Mathur आणि सुंदर या लढतीमध्ये विजेते ठरले होते. तसेच मित्रांनो, उद्या आपण पॉम्पलेटवर पाहू शकता, उद्या दिनांक सात बारा या दिवशी मुंबई येथे सुंदर वर्सेस वादळ ही बिनजोडची लढत होणार आहे. तर मित्रांनो, ही लढत कुठे होणार आहे? मोजे उसाटणे फाटी येथे ही लढत होणार आहे, उसाटणे फाटी येथे. तर मित्रांनो, ही लढत होणार आहे श्री चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठदादा तोडकर विटाया ठाणे यांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह पब्लिक किंग सुंदर वर्सेस कैलासवासी दशरथ शेठ जाधव उतने टिटवाळा यांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह पब्लिक किंग वादळ. वादळ आणि सुंदरमध्ये ही लढत होणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची मुंबईतील आठवण जागी करणारी अशी लढत आणि या लढतीसाठी आदत वयात मुंबई गाजवलेला असा सुंदर पुन्हा एकदा सज्ज. तर मित्रांनो, पाहूया उद्या ही लढत कशी होते, सुंदर वर्सेस वादळ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.